ज्या ज्या वेळी मनामध्ये वाईट विचार येतात, वाईट विचारांची जत्रा मनामध्ये भरते, त्यावेळेला त्यावर काही मात्रा नाही असं समजण्याचं कारण नाही. वाईट विचार ज्या वेळेला मनामध्ये येतात त्या विचारांना आपल्याला धक्के मारून बाहेर काढता येत नाही. मग अशा वेळी काय करावं, तर चांगल्या विचारांना मनामध्ये आणून बसवावं. कारण एक चांगला विचार अनेक वाईट विचारांवर मात करतो. म्हणून चांगल्या विचारांचं रोपण मनामध्ये करावं. परमात्म्याचा सगुण रूपातील आविष्कार म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी या पृथ्वी तलावर सगुण रूपामध्ये अवतीर्ण झाले ते जड जीवांच्या उद्धारासाठीच. आपल्या असंख्य भक्तांचं त्यांच्या चरणी असलेलं दृढ नातं, ते नातं जपण्यासाठी आणि ते अधिक दृढ करण्यासाठी म्हणून श्री स्वामी समर्थ महाराज या पृथ्वी तलावर मानवी देह धारण करून अवतीर्ण झाले. आणि स्वामी हा परमात्म्याचा अवतार असल्याने त्यांना या पृथ्वी तलावर येताना मातेच्या उदराचा आधार घ्यावा लागला नाही. अन्यथा आपण परमेश्वराचे जेवढे जेवढे अवतार झाले त्या प्रत्येक अवतारामध्ये भगवंताला मातेच्या उदराचा आधार घ्यावा लागला. मात्र श्री स्वामी समर्थ महाराज हा परमात्म्याचा पूर्ण अवतार असल्यानं श्री स्वामी समर्थ महाराज 8 वर्षांच्या बालमूर्तीच्या रूपात या भूतलावर अवतीर्ण झाले. आणि अशा या परमात्म्याचं नामस्मरण करताना माझ्याकडे कोणत्या प्रकारची ऊर्जा निर्माण होते, माझ्या मनामध्ये काय होतं, माझ्या शरीरामध्ये काय होतं, माझ्या जीवनामध्ये काय होतं आणि माझ्या या मनाच्या अवस्थांचा मानवी जीवनावर म्हणजे समाजावर काय परिणाम होतो. तर स्वामी नाम घेतल्यानंतर माझ्या मनाला धैर्य आणि स्थैर्य प्राप्त होतं. माझं मन डगमगत नाही आणि मन डगमगलं नाही तर शरीरही सरळ चालतं. मन डगमगलं तर पाय लटपटायला लागतात, मार्गक्रमण होत नाही. त्यामुळे मन स्थिर असेल तर ठामपणे मार्गक्रमण होतं.
ठामपणे मार्गक्रमण झालं तर जीवन देखील आनंददायी होतं. आणि मी आनंदी असेल, मी सुखी असेल, मी समाधानी असेल तर माझ्याकडे जे जे आहे ते ते मी समाजामध्ये देत असतो. केव्हा केव्हा अजाणतेपणी देत असतो, केव्हा केव्हा जाणीवपूर्वक देत असतो, परंतु जे माझ्याकडे आहे ते मी समाजाला देत असतो. आणि म्हणून माझ्या मनातील अवस्थांचा परिणाम समाज जीवनावरही होत असतो. म्हणून समाज जीवनाच्या दृष्टिकोनातून देखील माझ्या मनाची अवस्था अत्यंत महत्त्वाची आहे. आणि म्हणून संत मंडळींनी सातत्यानं मनाविषयी अनेक वेळा भाष्य केलं. आपण त्या विषयावर आज जाणार नाही आहोत. काल जिथे थांबलो तिथून स्वामींच्या सामर्थ्यानं आणि इच्छेनं पुढे क्रमण करण्याचा प्रयत्न करूया. हरिभाऊ तावडे, गजानन खत्री आणि लक्ष्मण पंडित जिथे तोटा होणार होता तिथे नफा झाला. स्वामी सेवेमध्ये तोटा हा विषयच नाही, तिथे केवळ नफा आणि नफाच, नफा आणि नफाच आहे. तोटा हा विषय नाही, घाटा हा विषय नाही. मात्र स्वामी नाम घेताना मी किती टक्के स्वामी चरणामध्ये आहे हे सातत्यानं चाचपडून पाहावं. 100% कोणीही नसतो, पण 100% जवळ जाण्याचा प्रयत्न मात्र प्रत्येक जण करू शकतो. तो प्रयत्न जरूर करावा. आणि तो प्रयत्न जर सफल झाला तर मग घाटा आणि तोटा हे विषय जीवनामध्ये राहतच नाही. आपल्या शब्दकोशातून घाटा आणि तोटा हे शब्द पलायन करतील. हरिभाऊ तावडे, गजानन खत्री आणि लक्ष्मण पंडित अक्कलकोटमध्ये येऊन दाखल झाले. गणपतराव जोशी यांच्या वाड्यावर ते येऊन उतरले. सकाळी त्यांचं स्नान वगैरे झालं आणि आता केव्हा एकदा अक्कलकोटच्या देवाचं आम्हाला दर्शन होतंय असं त्यांना वाटू लागलं. आणि म्हणून तिघेजण अक्कलकोट नगरीचं ते वैभव पाहत पाहत स्वामींच्या दर्शनाला चोळाप्पा महाराजांच्या निवासस्थानी चालले आहेत.
त्या अक्कलकोट नगरीचं वैभव म्हणजे काय, तर सर्वत्र केवळ आनंद आणि आनंद. जिथे परमात्म्याचा निवास घडतो तिथे माता लक्ष्मी मुळातच येऊन वास्तव्याला थांबते. शक्ती आणि सरस्वती तिथे केवळ महाराज आहेत, परमात्मा आहे म्हणून येऊन निवास करतात. आणि मग जिथे माता लक्ष्मी आहे, माता शक्ती आहे, माता सरस्वती आहे, तिथे मग उणं काय असणार बाबा? काही नाही. मात्र तिथे असणाऱ्या प्रत्येकानं लीन होऊन हात पसरून असावं, कारण या पृथ्वी तलावर प्रत्येक माणूस हा याचकाच्याच भूमिकेत असतो. प्रत्येक जण याचनाच करीत असतो. परमेश्वराच्या दारात जाणारा प्रत्येक जण हा याचकच असतो. आणि म्हणून याचकानं नम्र असावं, लीन असावं, म्हणजे मग त्याची झोळी भरभरून मिळते. आणि मग झोळी ज्या वेळेला भरून मिळते त्यावेळेला झोळी घट्ट पकडता यावी म्हणून स्वामी चरणांनाच घट्ट मिठी मारावी, म्हणजे मग झोळी कधीच हातातून सटकत नाही. अक्कलकोट नगरीचं वैभव पाहत हरिभाऊ तावडे, गजानन खत्री आणि लक्ष्मण पंडित चोळप्पा महाराजांच्या वाड्यात येऊन दाखल झाले. आणि त्यांनी तिघांनी समर्थ चरणावर लोटांगण घातलं. समर्थांचं ते दर्शन करून, समर्थांची ती चैतन्यदायी मूर्ती पाहून हे तिघेही देहभान हरखून गेले. आणि एवढ्यात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मुखातून अमृत बोल उमटले. काय म्हणाले स्वामी? व्यापार केला, तोटा आला, आम्हाला नवस केला, 2 सहस्र रुपये फायदा झाला. अरे चल हट तेरी मा, पुढचं मी बोलत नाही. स्वामींच्या मुखातून हे शब्द निघाले आणि हे तिघेही गहीवरून गेले. अरे आम्ही अक्कलकोटच्या देवाला काहीच सांगितलं नसताना आम्ही केवळ मुंबईत राहून आम्ही जो नवस केला त्या नवसाचं फळ आम्हाला मिळालं. मात्र इथे येऊन आम्ही कोणत्याही प्रकारचा वार्तालाप केला नसताना देखील या आमच्या देवानं आमच्या मनातील कसं काय ओळखलं.
स्वामी समर्थ महाराज म्हणजे अंतर्यामी. अरे त्यांना कशाला काय सांगायला हवं? अक्कलकोटमध्ये बसून जगताचा संपूर्ण जगताचं नियंत्रण करणारा हा देव भक्ताच्या मनातील खळबळ, मनातील इच्छा, मनातील आकांक्षा ओळखणार नाही असं होणे केवळ अशक्य. आणि स्वामींचे ते बोल ऐकल्यानंतर हे तिघेही गहीवरून आले. त्यांचा कंठ दाटून आला, मुखातून एकही शब्द निघत नव्हता. आणि अचानक त्यांनी पुन्हा स्वामी चरणावर लोटांगण घातलं आणि केवळ स्वामी नामाचा जयघोष केला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. पण स्वामी क्रोधिष्ठ झाले. स्वामींनी त्यांना शिव्या दिल्या. ते घाबरले, त्यांना कळलं नाही, ते गोंधळून गेले. एक तर अक्कलकोटमध्ये प्रथमच आलो, आल्या आल्या स्वामींचं दर्शन झाल्यानं ते मुळातच देहभान विसरून गेले असताना स्वामींनी आमच्या मनातील सगळं ओळखलं आणि ते ओळखल्यानंतर हे गहीवरून आले असताना स्वामींनी त्यांच्यावर शिव्यांची लाखोली वाहिली. त्यामुळे ते पूर्णपणे गडबडून गेले, मागच्या पावली मागे आले. त्यावेळेला तिथे असलेल्या सेवेकरांनी सांगितलं, आपल्यावर महाराजांची पूर्ण कृपा झाली आहे, आपण आता आपण जिथे उतरला आहात तिथे जावं. त्याप्रमाणे हे तिघे गणपतराव जोशींच्या वाड्यावर आले. त्या रात्री त्यांनी मुक्काम केला गणपतराव जोशींच्या वाड्यावर. चर्चा केवळ एकच, श्री स्वामी समर्थ. मनामध्ये विचार एकच, श्री स्वामी समर्थ. दुसरा विचारच नाही, दुसरी चर्चा नाही. आणि रात्र झाली. हे तिघेही स्वामींच्याच स्वरूपाविषयी, स्वामींच्या रूपाविषयी, स्वामींच्या सामर्थ्याविषयी चर्चा करीत करीत निद्रा देवीला शरण गेले. निद्रा देवी प्रसन्न झाली आणि ती रात्र अक्कलकोट मधील पहिली रात्र कशी निघून गेली काही कळलं नाही. सकाळी पहाटेच तिघांनाही जाग आली. खऱ्या अर्थानं ती जीवनातली जाग होती. जीवनामध्ये माणूस खऱ्या अर्थानं निद्रिस्तच असतो. जर लवकर जाग आली तर बरंच काही मिळवलं, पण जाग यायला जर उशीर झाला तर मग काही मिळवता येत नाही.
कारण भूतकाळ हातातून गेलेला असतो आणि भविष्यकाळ फारसं काही चांगलं बोलत नसतो. म्हणून जीवनामध्ये जाग लवकर येणं हे माणसाच्या हिताचं आहे. आणि स्वतःला जाग लवकर यावी असं वाटत असेल तर स्वामी चरणांना घट्ट मिठी मारावी, स्वामी चरण धरावे, स्वामी नामाचा जयघोष करावा. जिथे जिथे स्वामी नामाचा जयघोष होत असेल तिथे तिथे स्वामी भक्तांचा संग कसा घडेल हे पाहावं. स्वामी भक्तांच्या संगतीत आलात तर निश्चितपणे आपले दोष दूर होतील. सत्संगाचं महत्त्व म्हणून आहे. परिस्थिती माणसाला जेवढं शिकवत नाही, परिस्थिती माणसाच्या जीवनावर जेवढा प्रभाव टाकू शकत नाही, त्यापेक्षा जास्त प्रभाव माणसाची संगत माणसाच्या जीवनावर टाकीत असते. म्हणून सत्संगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मी सत्संग हा शब्द प्रयोग करताना सत्संगाच्या मांडवामध्ये मी जाण्यासाठी आपल्याला निमंत्रित करीत नाही. सत्संग म्हणजे चांगल्याची संगत, सत्याची संगत. जशी संगत घडेल तसा प्रभाव आपल्या मनावर आणि शरीरावर आणि जीवनावर पडेल. म्हणून चांगल्याची संगत कशी घडेल याचा विचार करावा. आणि म्हणून आपल्याला म्हटलं की स्वामी भक्तांच्या संगतीत राहा, कारण स्वामी भक्तांच्या मनामध्ये स्वामींचा निवास असतो आणि जिथे जिथे स्वामींचा निवास तिथे तिथे मांगल्य हे निश्चितपणे आहेच. स्वामी कुठेही बसले तरी त्या जागेचं मांगल्यामध्ये रूपांतर होतं. पहाट झाली, या तिघांना जाग आली आणि आता सूर्योदय केव्हा होतोय याची ते वाट पाहू लागले. स्नान उरकलं आणि त्यांच्या लक्षात आलं की आपण सोबत आणलेले आपले कपडे चोरीला गेले. श्री स्वामी समर्थ. त्यांनी सोबत आणलेले त्यांचे कपडे चोरीला गेले. अरे काय हे, अक्कलकोटमध्ये आलो, आल्या आल्या स्वामींच्या शिव्या खाल्ल्या आणि आता पाहतो तर आमचे कपडे चोरीला गेले. एक मिनिट, त्यांचं अरिष्ट दूर झालं होतं, परंतु या जगतावर मायेचा प्रभाव एवढा प्रचंड आहे की त्या मायेच्या प्रभावाखाली वावरणारा प्रत्येक जीव सत्यापासून दूर जात असतो. तो असत्यालाच सत्य समजतो आणि असत्यालाच सत्य म्हणून कर्म करीत राहतो. चांगल्या गोष्टीला वाईट समजतो, वाईट गोष्टीला चांगली गोष्ट समजतो आणि त्याप्रमाणे त्या गोष्टीचं तो आचरण करीत राहतो. कारण मायेचा प्रभाव.
आणि मायेचा प्रभाव दूर करण्यासाठी स्वामी भक्तांकडे सामर्थ्यशाली असं अस्त्र आहे स्वामी नामाचं. स्वामी भक्तांना कालपासून मी स्वामी नामाविषयी सांगतोय. या स्वामी नामाचा महिमा मी काय कथन करावा? आपण त्याचा अनुभव करत असता आणि अनुभवासारखा दुसरा गुरु नाही असं म्हणतात, अनुभवासारखा दुसरा मार्गदर्शक नाही. म्हणून प्रत्येकानं श्री स्वामी समर्थ नामाचा जप करावा आणि त्याचा अनुभव करावा. अनुभव करावा म्हणजे मायेचा प्रभाव काही अंशी का होईना कमी व्हायला मदत होईल. दुसरा दिवस उजाडला, सूर्यनारायणाचं दर्शन झालं, सूर्याची कोवळी किरण शरीरावर आणि मनावर येऊन पडली आणि शरीर आणि मन दोघेही पुलकित झाले. समर्थ चरणाच्या दर्शनाची आस मनामध्ये होती. तिघेही आज पुन्हा स्वामींच्या दर्शनाला निघालेत. मनामध्ये एवढा आनंद भरला होता की आज पुन्हा अक्कलकोटच्या देवाचं दर्शन होणार. आणि हे तिघे स्वामींच्या